नामांतर करण्यासाठी आपल्या मराठवाड्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये बहुजनांच्या घरांची राख रांगोळी झाली, अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागला आणि मोठ्या प्रयत्नाने नामविस्तार झाला. आणि हा
कॉलेजमधून जी निघणारी फळी होती, जी एक चांगली फळी तयार व्हायला होती, तर तो पन्नास वर्षाचा कालखंड ती मागे गेली सर म्हणजे. आणि त्यामुळं ज्या दोन फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या गोष्टी होत्या, मुख्यत्वे करून बहुजनामध्ये बुद्धिस्ट लोक आणि तिकडं मराठा लोक, हे जवळ येण्याचं काम होतं ना, ते थांबण्यात आलं सर.
तर मला एवढंच म्हणायचं आहे की जिथं बाबासाहेबाचे विचार नाव दिलेलं आहे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, तिथं जर बाबासाहेबाचे जर विचार जर तिथं तिथं गाईड नाही आहे तिथं समजा शिकवायला, त्याचा अर्थ काय होतोय? हे नुसतं नावच का दिलं मग? का बरं असं केलं हे? तिथं जर विद्यार्थी विद्यार्थ्यांना जर भरपूर शिक्षण मिळत नाही, त्यांची तालीम त्यांना मिळत नाही, याचा अर्थ काय होतोय?
जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना, या संत तुकाराम महाराज यांच्या उक्तीप्रमाणे बंधुजन हो, आपल्या या छत्रपती संभाजीनगर नगरीमध्ये साकेतनगर बुद्धविहाराच्या बाजूला मेश्राम साहेब यांनी कार्यशाळा सुरू केली आहे. जवळपास तीन वर्षापासून त्यांचे अथक परिश्रम आहेत. मेश्राम साहेब आणि त्यांचे दोन तीन सहकारी आवर्जून या कार्यशाळेला सुरुवात करता स्वतः येतात आणि सर्वांना फोन करून सांगतात तुम्ही आलं पाहिजे. हे कार्य काही त्यांचं एकट्याचं नाही, हे कार्य प्रत्येकाचं आहे. प्रत्येकाने आपला जो अमूल्य असा वेळ असतो संडेचा तो दिला पाहिजे. परंतु
जय भीम सर्वांना. मी विजन I care clinic औरंगाबादवरून आलो आहे आणि माझं गेले सत्तावीस वर्ष झाले ते औरंगाबादमध्ये प्रॅक्टिस करतो आहे. आणि आपल्या समाजामध्ये पहिलंच आणि व्यवस्थित आणि सगळं वातानुकूलित एक ऑप्टिकल डोळ्यांच्या प्रत्येक गोष्टीचं ऑप्टिकल म्हणा, त्याच्यानंतर ऑपरेटिव्ह म्हणा, त्याच्यानंतर नंबर वगैरे सगळ्या सगळ्या काही गोष्टी आमच्याकडे अवेलेबल आहेत, ते पण कम्प्युटराइज्ड. ओके.
हा प्रश्न सुद्धा विचारला पाहिजे. केवळ गर्दी करून नामविस्तार दिनाची चौदा जानेवारी ही साजरी करण्यापेक्षा त्या विद्यापीठामध्ये खरंच आंबेडकर शिकवले जातात का, किंवा आंबेडकरांची तत्त्व तिथं पाळली जात आहेत का, याच्याविषयी आपण कधी प्रश्न विचारणार आहोत?
म्हणजे ही जी काही ऊर्जा जी आहे आपण ही अभिवादन किंवा मिरवणूक याच्यामध्येच खर्च करताना दिसत आहोत. आणि अंतर्गत जे काही प्रश्न आहेत म्हणजे विद्यार्थ्यांचे अनेक आता काही वक्त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नाबद्दल सुद्धा इथं उपस्थित केला होता प्रश्न, तर तशा वेनी आपल्या कुठल्या संघटना काम करत आहेत का आणि ते न
की बाबासाहेबांचे जे जे काय विचार आहेत त्या विचारांची स्वतंत्र शाखा ह्या विद्यापीठामध्ये त्यांनी स्थापन करावी आणि त्या विचारांच्या शाखेचे पदवीधर, उच्च पदवीधर आणि डॉक्टरेट करणारे विद्यार्थी त्या विद्यापीठातून तयार होऊन त्यांनी सर्व भारताला आणि जगाला बाबासाहेबांचे विचार सांगून सर्व समाजाला विज्ञानवादी, समतावादी बनवायचा प्रयत्न करावा अशी अपेक्षा मी स्वतः व्यक्त करतो आणि त्या दिशेने आपण प्रयत्न करावा. जसं.
काळानंतर लढा दिल्यानंतर तो नामविस्तार झालेला आहे. परंतु नामविस्तार झाल्यानंतर त्या आंदोलनाची स्थिती वर्तमानात जर बघितली तर ती फार दयनीय अशी पाहायला मिळत आहे. ते आंदोलन चालवणारी माणसं वर्तमानात काय करत आहेत किंवा त्या फळीतील माणसं ते आंदोलन पुढे चालवण्यासाठी काही करीत आहेत काय, याचा जर शोध घेतला तर ती फार वाईट परिस्थिती आहे असं आपल्या लक्षात येते.